सुटला मंडाई माता केसरी मैदानातील सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये सहा गाड्यांमध्ये लढत चालवली. पडेल कडेला विमान आहे, आडेल कडेला खंडचा भारी आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला झाला घेतला निकाल.
काटाकीर अशी लढत झाली. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय सेमी एक साठी. सुंदर अशी लढत झाली पहिल्या सेमीमध्ये.
काल एक नंबरचा मानकरी ठरला होता, आज या ठिकाणी परत फायनलला पात्र ठरला असा छोट्या ड्रायव्हर.
ओय गाड्या सोडून येणार ऐकाय येतंय का? माग सेमी दोन वर आहे.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल.